मैत्रिणींनो नमस्कार. कबड्डी या खेळाचं नाव आपण अगदी लहानपणापासून ऐकतोय. कबड्डी हा एक भारतीय सांघिक खेळ आहे, पण आज आपण बघतोय की आपल्यापैकी बरेच पालक या खेळासाठी मुलांना प्रोत्साहित करतात का, हा प्रश्नच आहे. हा आपला राष्ट्रीय खेळ आहे आणि या खेळाचं महत्त्व आपल्या मुलामुलींना पटवून द्यायला पाहिजे, ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. तर आज क्रीडा क्षेत्रातील माझं करिअर या मालिकेअंतर्गत आपल्यासोबत आकाशवाणी नागपूरच्या स्टुडिओत उपस्थित आहेत राष्ट्रीय स्तरावरील कबड्डीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पौर्णिमा उपरीकर. सध्या त्या पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहेत. चला तर या मालिकेअंतर्गत त्यांच्या करिअरविषयी आपण जाणून घेऊया. पौर्णिमाताई नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओत मी तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
तर पौर्णिमाताई, आज कबड्डीमध्ये तुम्ही तुमचं करिअर केलंय, तर हे करिअर कसं घडलं याविषयी प्रश्न विचारण्यापूर्वी तुमचं मनोगत ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
बरोबर. मी कबड्डी म्हटलं तर कसं आहे ना, कोणीही खेळायला तयार राहत नाही आणि मला पण कधी असं वाटलं नव्हतं की मी कबड्डी खेळेल आहे म्हणून.
हां.
मी ॲथलीट्स म्हणून होते. शालेयपासून मी ॲथलेटिक्स हाच इव्हेंट खेळत राहिले आणि मला त्याच्यातही प्रावीण्य चांगलं मिळालेलं. म्हणजे मला तरी असं वाटलं की मी त्याच्यात माझं करिअर चांगल्याने बनवेल म्हणून. पण काही कारणास्तव स्कूल खेळली मी. स्कूलमध्येच असं शालेय याच्यात आम्हाला कबड्डी खेळायचं, गड्या तुम्ही प्लेअर आहे म्हणून दुसराही गेम खेळा याच्याने मी कबड्डी गेम हा चालू केला आणि मंडळाला जॉईन केलेलं. त्याच्याने मला कबड्डीमध्ये थोडा थोडा रस यायला लागला आणि त्याच्याने कबड्डी हे माझं लाईफ कधी बनून गेलं हे मला कळायलाच नाही लागलं.
<laughs> हां हां हां.
आणि मी कबड्डी खेळणं जेव्हापासून चालू केलं त्यापासून मला म्हणजे प्रगती इतकी मिळत राहिली की मी कंटिन्यू प्रत्येक वर्षीला 3-3 नॅशनल खेळायची, at a time school, senior, junior.
वा वा. हां हां.
तर त्याच्याने मला असं वाटलं नाही हा मी याच्यात करिअर करायला पाहिजे. तर मी तेव्हापासून कबड्डी बहुतेक 96 पासून चालू केलं आहे खेळायला आणि आजही मी कबड्डी खेळत आहे.
अच्छा. वा वा, खूप छान. म्हणजे तुम्हाला खेळामध्ये पूर्वी लहानपणापासूनच आवड होती खेळाची.
हा, शालेयला कसं ना, शाळेत आमचं बेस तेच होतं गेमचं आणि ग्रँट पण मिळायची शाळेला.
हां. अच्छा.
तर त्याच्यामुळे कसं ना, प्रत्येक याला इव्हेंटला, स्कूलला वगैरे ते पार्टिसिपेट करवायला मला घेऊन जायचे.
हं, हं, हं.
तर त्याच्याने मला थोडा रस यायला लागला. आणि कसं मग जेव्हा 10वी झालं त्यानंतर काय करायचं, पण कबड्डीला टुर्नामेंट चांगले होतात, प्रत्येक वेळेस खेळायला मिळतं. ॲथलेटिक्सला असं नसतं, वर्षातनं एकचदा खेळायला मिळतं आपल्याला, पण वर्षभर प्रॅक्टिस करावी लागते.
हां.
कबड्डीला कसं ना, तुम्ही 3 महिने प्रॅक्टिस कराल, पण जसं हिवाळा चालू झाला की टुर्नामेंट चालू होतात आणि आपल्याला थोडाही वेळ राहत नाही. म्हणजे आधी भरपूर टुर्नामेंट व्हायचे आताच्या याच्यापेक्षा.
हां. म्हणजे ॲथलेटिक्स करता करता तुम्ही कबड्डीकडे वळलात.
हां, वाटलं नव्हतं कधी की कबड्डीला राहील म्हणून, म्हणजे एवढे याच्याने.
<laughs> हां, हां.
पण नाही, कबड्डीच आज नाही का एक पॅशन झालं माझ्यासाठी.
अच्छा, खूप छान. आणि हा आपला एक राष्ट्रीय खेळ आहे, तर या खेळाचं महत्त्व तुम्ही काय सांगू शकाल?
हां. या खेळाचं महत्त्व कसं आहे ना, जितकं तुम्ही जिद्दीने प्रॅक्टिस वगैरे कराल, कसं आहे प्रत्येक आता मुलं खेळायला तयार राहत नाही कबड्डी.
हं.
आधी कसं आहे, सगळ्यात गरीब गेम म्हटलं तर कबड्डीलाच निवडलं जातं.
कबड्डी.
कारण बिना खर्चाचा गेम होता आधी कबड्डी आणि ते त्याच्यातनं बनून पण गेले भरपूरसे असे प्लेयर्स आहे, चांगल्या पोस्टला आहे आता नोकरीकरिता.
हां, हां. हां, हां.
आणि त्या ह्याच्यातनं मला पण असं वाटत होतं की नको, आपण पण काहीतरी बनू शकतो. आणि ते त्याच्यातनं खरंच मी आज पोलीस जे आहे मी या गेममधनंच आहे.
हां. अच्छा.
आज मी माझं नोकरीला ना म्हणजे सर्व्हिस शीटला पण लिहून आहे की मी एक खेळाडू आहे म्हणून त्या.
अच्छा. कबड्डी हा खेळ पूर्वी खेळला जाणारा खेळ आणि आजचा खेळ यामध्ये कसा कसा बदल घडत गेला हे सांगा.
बरोबर. आधी कसं होतं ना, आधी मातीवर गेम होता आणि आधी ग्राउंड छोटं होतं थोडं आणि बोनस हा प्रकार नव्हता.
हां. अच्छा.
आता मग जेव्हा मी खेळायला लागली त्याच्या 2-3 वर्षांनी बोनस हा प्रकार यायला लागला खेळायला मध्ये. बोनसचं ते झालं, त्याच्यानंतर समजा आता 7, 8, 8 ते 10 वर्षाआधी मॅटवर चालू झाला. कबड्डी कसं म्हटलं मातीतला गेम आहे, मातीत जेवढं फिट म्हणजे स्पीडनी खेळू शकतो, मॅटवर खेळताना इंजुऱ्या जास्त होतात आणि मातीला इंजुरी कमी असते पण मुकामार कमी लागतो, पण घासल्या जातं.
अच्छा.
पण घासलेलं कसं लवकर बसून जातं, काही एवढा त्रास नाही जाणवत.
हो.
पण मॅटचा जो मार आहे त्याला सुधरायला किंवा त्याचा त्रास खूप जास्त जाणवतो.
हां, हां.
आणि मॅट म्हटलं तर आता स्टँडर्ड मेंटेनन्स झालेलं आहे.
हो, हो.
आधी कबड्डी म्हटलं की गावखेड्यातलं समजून जायचे, ते मातीतला गेम आहे, मातीत खेळतात म्हणून कोणी टाकायलाही पाहत नव्हते आपल्या मुलांना.
हो, हो. हां, हां.
पण मला असं वाटतं की नाही, कबड्डी खेळायला पाहिजे सगळ्यांनी, कारण गेम चांगला आहे.
हो ना.
परत तुम्ही मेहनत केली की अजून तुम्हाला. आणि आता कसं आहे ना मॅडम, आपल्याला म्हणतात ना एक समोर चान्स खूप जास्त आहे याच्यामध्ये, नोकरी वगैरेमध्ये. आधी आमच्या वेळेला स्कोप नव्हताच एवढा.
स्कोप आहे. हां. हां, हां.
आता खेलो इंडियाला सिलेक्शन होतं, तर सगळ्यांनी असं खेळायला पाहिजे.
खरंच. <laughs> तुम्हाला काय वाटतं की आधी जास्ती लोक कबड्डी खेळायचे की आता खेळतात?
नाही, आता कमी लोक जायला लागलेले आहे. आता मंडळामध्ये टीमा सुद्धा नाही आहे.
हां, हां.
मी खेळत आहे आणि कसं क्लबचे टुर्नामेंट पण खेळतो आम्ही, बाहेरचे डिपार्टमेंटची टीम आणि डिपार्टमेंटचं पण टुर्नामेंट खेळतो.
हां.
तर ज्या पद्धतीने आधी ज्या टीमा होत्या, पैसे लागवड कमी होती पण नाही का टीमा खूप चांगल्या होत्या.
हां. अच्छा.
पण आता सगळं कसं ना ढासळायला लागलेलं आहे.
हां.
मूल खेळायला नाही पाहत. कबड्डी म्हटलं की त्यांना नाही का काय वाटतं माहीत नाही मुलांना, नको हातपाय तुटतात.
हां, हां.
इंजुरी होते, आम्ही नाही खेळत, दुसऱ्या ह्याच्यात जाऊ तर तिथे स्टँडर्ड गेम आहे, असा विचार करतात.
अच्छा. हो का? पण मग या मुलांना या गेमकडे वळवण्यासाठी मग तुम्ही काय प्रयत्न करू शकता?
कधी कधी कसं ना, कॅम्प वगैरे, समर कॅम्प असतात.
हां.
समर कॅम्पमध्ये आम्ही कॅम्प घेत असतो मंडळाकडनं आणि मुलं येतात, त्यातनंच टीमा वगैरे तयार करत आहे.
हां, हां.
आणि आता आम्ही पण प्रयत्न हेच करत आहे, म्हणजे डिपार्टमेंटला पण काही काही शाळा आहे तर त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही तुमची मुलं पाठवा, आम्ही त्यांना शिकू आणि प्रॅक्टिस देऊ म्हणून.
हां, हां.
कुठल्या शाळेला आम्हाला काही माहिती वगैरे द्यायला पाठवलं तर त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना प्रोत्साहन करतो या गोष्टीसाठी की नाही, तुम्ही करत असेल तर आम्ही तुम्हाला शिकवायला तयार आहे म्हणून.
हो ना, खरंच. कबड्डी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळामध्ये सगळ्या खेळाडूंचं एकमेकांशी समन्वय असणं खूप गरजेचं असतं. याशिवाय मला वाटतं ती टीम जिंकणार सुद्धा नाही. तर अशा वेळी तुम्ही काय सांगू शकाल?
कसं असतं ना मॅडम, कसं प्रत्येकांची विचार करण्याची क्षमता सारखी नसते.
हां.
आताच्या प्लेअरमध्ये, आताचे प्लेअर कसे असतात, ॲग्रेसिव्ह आहे, त्यांना कसं ना कुणाची गोष्टी ऐकू शकत नाही आणि त्यांना आपण एकदम बोलू शकत नाही. आधी प्लेअर कसे ना एकमेकांचं ऐकून एकत्र राहून टीम जेव्हा खेळायची ना तर ती टीम बरोबर जिंकायची.
हां.
या याच्यात कसं आहे ना, सगळे आपापल्या मनाने करायला लागते, त्यामुळेच टीमा कशा ना थोड्या ढासळत चाललेल्या आहेत.
अच्छा.
त्यांनी कसं ना एकमेकांचं समजून घेऊन आणि सोबत प्रॅक्टिस करून जर त्यांनी केलं तर सगळं टीम सगळ्यात चांगल्या आहे. मला वाटते जेवढेही क्लब्स आहे त्यांनी प्रत्येक शाळेमधून मुलं काढून जर प्रॅक्टिस घेतली तर चांगली टीम तयार होऊ शकतात.
हां. हो ना. आणि याचा सराव कसा काय करता तुम्ही?
याचा सराव ना, मी सकाळी 4 तास प्रॅक्टिसला जाते, 6:30 ते 10:30 पर्यंत प्रॅक्टिस असते आमची.
हां.
आता सायंकाळी 4 ते 7 पर्यंत तिकडे प्रॅक्टिस असते.
अच्छा.
फिटनेस माझा चांगला आहे, मी फिटनेस करते आताही, कारण माझ्या टीमला कसं ना सगळ्या कमी वयाच्या मुली आहे आणि त्यांच्याबरोबर फिट राहणं तर आपल्याला त्यांच्यापेक्षा जास्तच करावं लागेल.
अच्छा. हां. <laughs> फिटनेस सांभाळण्यासाठी तुम्ही काय करता? विशेष असं वेगळं काही करता का? की सकाळी उठून योगा, प्राणायाम, रनिंग?
नाही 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 नाही, योगा नाही, पण ग्राउंडला गेल्यानंतर जसं 400 मीटरचं ग्राउंड आहे त्याचे 10 राऊंड मारायचे, स्किपिंग करायचे 1000, एक्सरसाइज, स्प्रिंट आणि मग प्रॅक्टिस, हे दोन्ही.
हां. हां.
म्हणजे सायंकाळच्या वेळेला कसं ना आपण फिटनेस नाही करत, सकाळच्या वेळेस पूर्ण फिटनेस वर्क असतो, सायंकाळच्या वेळेला मॅट वर्क राहते.
हां.
मॅट वर्कमध्ये आपल्याला कसं ना, जसं तर समजा कॉर्नर खेळून दिलं, मी पर्टिक्युलर एक कॉर्नर खेळत आहे किंवा सेकंड खेळत आहे, तर मला त्या कॉर्नरमधनं कुठली प्रॅक्टिस करायची आहे, कसा प्लेअर पकडायचा आहे, ती इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिस करावी लागते.
अच्छा.
कारण त्याच्यात कसं आहे ना, तुम्ही त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल जी प्रॅक्टिस कराल तर त्याचं बेनिफिट तुम्हाला टीमला देता येईल. आणि फिटनेस म्हटलं तर हे वर्षभर चालतं. आम्हाला तर म्हटलं पोलिसांना नोकरी पण करणे आहे आणि प्रॅक्टिस पण करणे आहे.
हो.
आम्हाला वर्षातनं समजून जा शेवटचे 3 महिने क्लोज ठेवतात. वर्षभर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक प्रॅक्टिस करावी लागते.
अच्छा.
आणि टीमला आपल्याला घेऊन चालायचं आहे तर साहजिक आहे, आपल्याला स्वतःला करावंच लागेल.
नक्कीच. आणि पोलीस खात्यामध्ये काम करताना तुम्हाला कधी शिफ्ट ड्युटी पण राहत असेल, कधी नाईट असते, कधी डे असते.
बरोबर. हां.
तर अशा वेळी मग तुमचं शेड्यूल तुम्ही कसं काय सांभाळता? कारण घर पण सांभाळावं लागतं, संसारही सांभाळावा लागतो.
बरोबर.
हे कसं काय सगळं सहज साध्य करता?
नाईट ड्युटी असलं की कसं ना, सकाळचा वेळ जो असतो, आलं की घरी आपलं कामं वगैरे असतात. कामं वगैरे करून मग सायंकाळचा जो थोडा वेळ भेटतो आपला 1-2 तास, त्या ह्याच्यामध्ये आपलं फिटनेस करायला जावं लागतं.
हां.
म्हणजे आपला वेळ काढून. आणि बाकी वेळ तर मग घरी सगळा पूर्ण वेळ द्यावा लागतो.
मग तुमच्या या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या घरच्यांचा सपोर्ट पण तुम्हाला मिळतच असेल, कारण यश मिळवायचं म्हणजे घरच्यांचा सपोर्ट हा असतोच.
हो. बरोबर.
तर तो तुम्हाला कसा मिळतो?
घरच्यांचं बरोबर. घरच्यांचा खूप सपोर्ट आहे माझ्या. म्हणजे घरचे उलट मला नाही का एक सपोर्ट इतका करतात ना, त्यांचं म्हणणं असं आहे की नाही जाऊ दे, तिला काहीतरी आवडते ना खेळणं.
हां.
मला तर असं वाटतं की ग्राउंड म्हणजे आपले आई वडील कसे असतात तशासारखं ते ग्राउंड आहे आपल्याला.
<laughs>
आणि जेवढी आपण म्हणजे आई वडिलांचा आदर करू ना, तेवढाच त्या ग्राउंडचा आदर केला तर आपल्याला त्याचं बेनिफिट नक्की मिळतं आणि ते मला मिळत आहे.
सुरुवातीला कबड्डी खेळताना सुद्धा तुमच्यासमोर अनेक आव्हानं असतीलच.
बरोबर.
तर ती कोणती होती हे सांगा.
सुरुवातीला कबड्डी म्हटलं तर कसं ना, एकच डोळ्यासमोर यायचं की हाताला लागेल, पायाला लागेल, हात तुटून जाणार काय, हा विचार यायचा.
हां. अच्छा.
पण जसं कबड्डीमध्ये म्हणजे खेळायला चालू केलं की त्या खेळायच्या, आपल्याला कधी सिनियर टीम आहे तर त्यांच्यामध्ये खेळायला कधी मिळणार, त्यासाठी आपण ज्युनियरच खेळून दिलो.
हां, हां.
पण माझ्याबरोबर जर माझ्या मैत्रिणी सिनियर टीममध्ये खेळून दिल्या तर का बरं, असं मला वाटायचं.
अच्छा.
आणि त्या ह्याच्यात असं वाटतं नाही ठीक आहे, आपल्याला प्रॅक्टिस करावी लागेल, जितकी आपण मेहनत करू तरच आपल्याला सिनियर टीममध्ये खेळू. आणि एक वेळ असा आला की मी स्वतः 3 महिन्याच्या प्रॅक्टिसने सिनियर टीममध्ये इनमध्ये खेळणं चालू केलं. आणि आमच्या टीमवाल्यांना पण असं वाटायचं की नाही गड्या, ही सगळ्यात छोटी आहे पण आज सिनियर टीममध्ये खेळत आणि हिचं सिलेक्शन पण सिनियर करिता होत आहे.
हां, हां.
तर त्या वेळेला मला म्हणजे मेहनत जितकी मी जास्त केली ना, त्या मेहनतीचं फळ मला बरोबर तिथे मिळालेलं.
अच्छा. <laughs> छान. आणि बरेचदा संघाला पुरस्कार मिळतात आणि त्यामध्ये एखादा सर्वोत्कृष्ट खेळाडू पण असतो आणि ते पुरस्कार सुद्धा तुम्ही म्हणालात की तुम्हाला बरेचदा मिळाले आहेत.
बरोबर. हो. बरोबर.
तर हा अनुभव तुमचा कसा होता हे सांगा.
प्रत्येक वेळेला कसं ना, लोकच तर वेगळे असतात, ते नाव सिलेक्ट करून घेतात.
हां.
जेव्हा मला पहिल्यांदा मिळालेलं होतं ना, मला आजही आठवते, मी पहिलं जिल्ह्याची टुर्नामेंट खेळली होती. मी तर खेळली चांगलीच होती, पण असं मला माहीत नव्हतं की काही पुरस्कार मिळतात किंवा काही मिळतं म्हणून.
हां.
मला तिथे सायकल हे मिळालं तो वैयक्तिक.
अच्छा.
आणि त्यावेळेला मला म्हणजे इतकं मनामध्ये वेगळंच वाटायला लागलं की नाही बघा, म्हणजे मी चांगली खेळू शकते.
आणि त्यावेळेपासून मी जर कंटिन्यू आता 2016 ते 17 पर्यंत बेस्ट प्लेअर हे संघाकडनं होती.
वा वा, खूप छान.
हां
म्हणजे तुमच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झाला त्यावेळेस.
हां. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे कशी ना मॅडम, की मला जो म्हणतात ना इगो, हा प्रकार कधी आयुष्यात नाही. मला जर छोट्यानेही समजून सांगितलं की नाही पौर्णिमाताई तुझं हे चुकत आहे, तू इथे अशी खेळायला पाहिजे होती, मी त्यांचं ऐकू शकते. माझी म्हणजे एवढी कॅपॅसिटी आत्ताच्या मुलांमध्ये आवश्यक आहे.
हां हां,
जर तुम्हाला कोणी काही समजून सांगत आहे तर त्याच्यात जर आपली त्यांचं ऐकण्याची मनोबलता राहिली तर तो व्यक्ती नक्कीच पुढे जाणार.
खरंच आहे. आणि आता पोलीस खात्याविषयी घेऊ आपण, की पोलीस खात्यामध्ये पण तुम्ही काम करता, तिथे सुद्धा बरीच आव्हानं तुमच्या समोर येत असतील, तर त्याचा एखादा अनुभव सांगा, त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय सांगा.
बरोबर. हो मॅडम, बघा, मी एक आणि मानकापूर पोलीस स्टेशन हे माझं पहिलं पोलीस स्टेशन नागपूर सिटीतलं.
हां हां.
मी कधी बॉडी बघितलेली नव्हती. म्हणजे असं वाटतं कोणी मेलं असलं किंवा पडलं तर त्याला मी घेणार कसं उचलणार. इथे आल्यानंतर मला त्याचा अनुभव सगळ्यात जास्त पहिले आलेला आहे.
अच्छा.
आमच्या मानकापूर पोलीस स्टेशनला कसं ना पागलखाना आहे, पागलखान्याचे बॉडी कंटिन्यू चालू असतात आणि ते अननोन बॉडी असतात.
हं.
अननोन बॉडीमध्ये कसं ना कोणी आपल्याबरोबर येत नाही, काही नाही, आपल्यालाच घेऊन जावं लागतं. आणि त्याच्यात मला भीती पण वाटली पहिल्यांदा, पण आता माझी अशी परिस्थिती झाली की तुम्ही माझ्याकडे 10 काय किती बॉड्या म्हणा तुम्ही करून येते का पौर्णिमा, तुम्ही इझिली करू शकते. म्हणजे डेअरिंग माझं भरपूर वाढलं.
हां हां. वा वा, खूपच छान पौर्णिमाताई. तर मैत्रिणींनो, या गप्पा आपण अशा सुरू ठेवूया, पण तत्पूर्वी ऐकूया हे गीत.
वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है।
ये गलियां अपनी, ये रस्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के।
यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, पर हमसे पंगा मत लेना मेरी जान। नहीं समझे हैं वो हमें तो क्या जाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है।
मैत्रिणींनो, आपण ऐकत आहात कार्यक्रम वनितामंडळ आणि आज या कार्यक्रमात आपण ऐकत आहोत क्रीडा क्षेत्रातील माझं करिअर याविषयी पौर्णिमा उपरीकर यांच्या करिअरविषयी. पौर्णिमाताई, तुम्ही खेळाच्या आणि नोकरीच्या माध्यमातून देशसेवेला समर्पित आहात आणि ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे.
बराबर.
तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
पोलीसमध्ये म्हटलं तर कसं आहे, नोकऱ्या भरपूर आहे. 24 तास नोकरी असल्यासारखी नोकरी आहे आपल्याला.
हां.
बंदोबस्त आहे. बंदोबस्त करण्याची पण मेंटॅलिटी आपल्याला ठेवावी लागते. आपण असं म्हणू शकत नाही, नाही आज माझी इच्छा नाही आहे, मी ड्युटीला जाऊ नाही शकत.
हो.
आपल्याला कुठल्या टायमाला जावं लागतं घर सोडून. तर नोकरीचं कसं आहे, नोकरीच्या ठिकाणी नोकरी आहे, तिथे आपण असं अल्लड बनून नोकरी नाही करू शकत की नाही गड्या मला नाही जमत, मी नाही येत वगैरे. पण तेच गेमकडे जर वळलं ते कसं ना अल्लडसारखं राहणं राहते की आपण मनसोक्त खेळणार आहे, मी ग्राउंडलाच जाणार आहे, मला ड्युटी नाहीच करायची आहे आता, मस्त मी प्रॅक्टिस करेल, प्रॅक्टिस करून मॅचेसच खेळेल.
हां, हां.
तो एक वेळ म्हणजे वेगळा पार्ट राहतो. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की ग्राउंडचा जो भाग असतो की नाही, तो तिथे खूप चांगला आहे, पण नोकरीमध्ये नोकरीतलंही शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे.
खरंच.
माझं म्हणणं एकच आहे की कुठलेही प्लेअर असो, कुठल्याही डिपार्टमेंटला असो, पण त्यांनी एक आणि नोकरी साईडला पण त्यांचं तिथलंही तेवढंच शिकायला पाहिजे आहे आणि गेममध्ये तुम्ही तर आहेच, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना दाखवा की आम्ही काही कमी नाही आहे. आणि आपल्याकडे भरपूरसे लोक असे आहे की खूप हुशार आहे आणि ते नोकरीला पण तेवढ्या चांगले वेळ देतात.
हं, हं. हो. आणि तुम्ही आज वयाच्या 45व्या वर्षी सुद्धा कबड्डी खेळता आहात आणि तेही तुम्ही म्हणालात की 25 वर्षांच्या मुली ज्या असतात त्यांच्या टीममध्ये तुम्ही खेळता आहात.
बराबर. हां, बरोबर.
तर वयातलं अंतर जे आहे ते विचारांचं पण अंतर त्यामध्ये असतं.
हां,
तर त्या मुलींसोबत खेळताना तुम्हाला कसा अनुभव येतो?
कसं आहे ना बघा, त्यांचे विचार हे आताच्या या पिढीतले आहे.
हां.
आपण त्यांना आपले विचार थोपू शकत नाही, म्हणून त्यांचे विचारही समजून घ्यावं लागतात, त्यांना घेऊन बसावंही लागतं, त्यांना समजून सांगावं लागतं, काही त्यांच्या गोष्टी पण ऐकून घ्याव्या लागतात. त्यांनी कधी म्हटलं की नाही ताई आज आपण हे असं नाही करू, आज अशी प्रॅक्टिस करू, तर त्यांच्या मनानेही चालावं लागतं.
हां.
जर आपण त्यांच्या मनाने नाही चालू ना, तर काय होतं, टीम एकत्र राहणार नाही आणि जे सांघिक गेम आहे त्याला सांघिक म्हटलं जाणार नाही.
हां.
सांघिक गेममध्ये आपल्याला एकमेकांचे विचार घेऊनच चालावं लागणार. त्याच्यामुळेच कसं टीम आज समोर आहे आणि टीम बनून सुद्धा राहिलेली आहे.
हं, हं. आजपर्यंत तुम्ही किती राष्ट्रीय खेळांमध्ये सहभागी झालात ते सांगा.
आता मला तरी जवळजवळ 20 किंवा हो 19-20 नॅशनल खेळलेली मी.
पौर्णिमाताई, या क्रीडा क्षेत्रामध्ये काम करताना असे बरेच अनुभव तुम्हाला आलेले असतील की त्यातला एखादा अनुभव तुम्हाला नेहमीसाठी लक्षात राहिला असेल तर तो आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
बघा, घरची परिस्थिती म्हणजे आई स्वयंपाक करायला जायची.
हां हां.
त्याच्यानंतर भाऊ पण, म्हणजे असं भाऊ तर तेव्हा काहीच नाही करत होता. भाऊ, आम्ही 3 बहिणी आणि 2 भाऊ आहे. दोघींची लग्न झाले होते आणि एक भावाचं लग्न झालं होतं. पण एक भाऊ आणि मी आणि आई अशी राहायचे. आई स्वयंपाक करायला जायची आणि ती पायी वगैरे जायची. त्याच्याने असं वाटत होतं की नाही, लवकर मला नोकरी वगैरे लागून गेल्या पाहिजे की जेणेकरून मी माझ्या घरच्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून.
हां हां. हो.
आणि भाऊ थोडा अल्लडच होता, त्याला काही असे जिम्मेदारी म्हणून नव्हती. पण ज्यावेळेस मी नोकरीला लागली त्यावेळेस माझ्या घराला भरपूर सपोर्ट झाला. मग मला असं वाटतं की मी कबड्डी म्हणजे जर पोलीस खात्यामध्ये गेली तर मी कबड्डी खेळू शकेल का? पण नंतर मला काही माहीत झालं की नाही, अरे कबड्डीची टीम तर तिथे पण आहे आणि मी कंटिन्यू क्लोज राहणं म्हणजे मला राहायला मिळत होतं.
हां हां. हं, हं.
आणि बाकी परिस्थिती म्हटलं तर साधारणच होती, त्याच्यामुळे घरच्यांना आपण काही बोलू शकत नव्हतो, काही नाही. पण आज सगळे खुश आहे. आता मी स्वतःच्या पायावर उभे आहे, स्वतःचं घर आहे आणि नोकरी चांगली करत आहे.
हां हां.
मी आहे ना 2016मध्ये माझी मुलगी झाली, मी थोडे डिस्टर्ब झाले होते, घरचं काय ते प्रॉब्लेम होतं.
हां.
पण माझी मुलगी 7.5 महिन्याची होती, मी कबड्डीमध्ये अपकमिंग केलं, जेव्हा की लोकांना असं वाटलं की ही खेळू शकणार नाही म्हणून.
अच्छा.
पण माझ्या मुली स्वतः बोलायच्या की नाही ताई, तू कशाला टेन्शन घेते, तू असं टेन्शन काही घेऊ नको, तू परत ये. मी परत आली, मी परत फिटनेस केला आणि मी चांगली खंबीर उभी झाली आणि टीममध्ये इनमध्ये खेळायला लागली.
वा वा.
ज्यावेळेस मी 2017मध्येच आम्ही पहिला IDC खेळली, म्हणजे अपकमिंग नंतर, त्यावेळेला इतकी सुंदर खेळली मी.
हां हां.
आणि मला थोडं मॅटचं काही म्हणजे सवय नव्हती, मी मॅटमध्ये खेळत असून मला मातीच्या गेममध्ये खेळण्याचे हे होतं आणि मी अचानक मॅटवर खेळायला लागली.
हां हां.
एका मुलीचं डोकं आहे ना माझ्या पोटाला लागलं, माझे पूर्ण पोटाला लागता लागता माझं इथे ब्रिदिंग बंद होऊन गेलं. माझी मुलगी हार्डली 7.5 महिने 8 महिन्याचीच होती. ती रडत असेल काय माहीत नाही. मला हॉस्पिटलला भरती केलं, डॉक्टरनी सांगितलं तात्काळ नागपूरला हलवावं लागतं. तो वेळ म्हणजे आठवणीतला आहे माझा की नाही, मला कमी जास्त झालं असतं तर माझ्या मुलीचं कोणी केलं असतं.
हां हां. तरी पण तुम्ही कबड्डी खेळतच राहिलात पुढे पण.
हां, आज पण माझे घरचे पण म्हणतात की ठीक आहे, आता बंद करून टाक, खेळू नको, मुलीकडे लक्ष द्यायचं आहे.
हां हां.
पण मन आहे ना ते नाही म्हणत.
नाही.
मला असं वाटतं की नाही, कबड्डीसाठी जसं की आपण सगळ्या स्वतःला अर्पण करून दिलेलं आहे.
<laughs> पौर्णिमाताई, आजपर्यंतच्या तुमच्या एकंदर करिअरमध्ये तुमची सगळ्यात अविस्मरणीय अशी ठरलेली मॅच कोणती आहे ते सांगा.
माझी मॅच म्हणजे आम्ही पोलीस गेमला IDCला खेळण्यासाठी नागपूरलाच होते आणि त्यामध्ये आमचा सेमीफायनलचा मॅच होता मुंबई उपनगर बरोबर.
हां. हां हां.
तर त्या याच्यात आम्हाला म्हणजे इक्वल मॅच झालेला होता आणि मला म्हणजे पहिली रेड टाकण्याचं असतं, म्हणजे सर्व्हिस करतो आपण, त्या याच्यामध्ये मला चान्स दिलेला होता आणि त्या याच्यामध्ये मला टेन्शन पण खूप जास्त, कारण कॅप्टन असल्यामुळे आपल्याला कसं एक वेगळं प्रेशर राहतं आणि सगळ्यांची अपेक्षा आपल्याकडून जास्त होतं की नाही, त्याला 2 पॉईंट आणणे खूप गरजेचं आहे.
हां. हां. अच्छा. हां, हां. हां, हां.
आणि मी ती भूमिका चांगल्या याच्याने पार पाडली होती आणि तिथे आम्ही फायनल मारलेलं होता.
हां, हां.
तर तो अस्मरणीय दिवस आहे माझ्यासाठी.
वा. <laughs> खूप छान. आणि मग अशा कोणकोणत्या शहरांमध्ये अशा स्पर्धांचं आयोजन केलं होतं की जिथे तुम्ही सहभागी झाला होतात?
बघितलं तर पूर्ण इंडिया ऑल ओव्हर म्हणजे फिरणं झालेलं आहे माझं. आणि आमची टुर्नामेंट जसं जसं हरियाणा, बिहार, MP आणि इकडे जम्मू काश्मीर वगैरे या साईडला जास्त होत असतात.
हां. हां.
मुंबईला पण झालेलं आहे, पुण्याला वगैरे असं कंटिन्यू होत राहतात. आणि ऑल इंडिया लेवलचे मॅचेस म्हटलं तर ह्या बाहेर याच्यात जास्त राज्यात होत राहतात.
अच्छा. कबड्डी हा खेळ असा आहे की बऱ्याच जणांना या खेळाबद्दल माहिती नसते.
बरोबर.
तर हे सांगा, या खेळामध्ये एकूण किती खेळाडू असतात?
या खेळामध्ये एकूण 12 खेळाडू असतात.
हां.
12 पैकी 7 प्लेअर हे जे असतात ते इनमध्ये खेळतात, जे मॅचेसमध्ये, आणि 5 हे सबस्टिट्यूट असतात, ते बाहेर बसलेले असतात.
हां.
आणि जर त्यांना काहीतरी इंजुर्ड वगैरे झाला आतल्या प्लेअरला किंवा त्यांना खेळण्याचं काहीतरी म्हणजे समजून जर त्यांना खेळण्यामध्ये कमी जास्त असेल की चांगलं नाही खेळत आहे, तर आपण त्यांना सबस्टिट्यूटला चेंज करू शकतोय.
अच्छा. हां. हां. अच्छा. म्हणजे एकूण 12 खेळाडू हवे असतात.
एकूण 12 प्लेअर असतात आणि त्याचे 7 प्लेअर हे इनमध्ये खेळत असतात.
हां, हां. अच्छा. आणि या सगळ्या खेळाडूंच्या फिटनेससाठी तुम्ही काय सल्ला द्याल? कारण तुम्ही तुमचा फिटनेस तर आम्हाला सांगितलाच, तर इतर खेळाडूंना पण फिटनेसची गरज असतेच, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
बरोबर. आता कसं आहे ना मॅडम, बघा की बघितलं तर आता कबड्डीला वळायला कोणी तयार राहत नाही.
हां.
कबड्डी खेळताना असं वाटतं खूप इंजुरीवाला आहे, पडतात वगैरे. पण मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी कसं ना कबड्डी खेळायला पाहिजे, कारण कबड्डी गेम इतका चांगला आहे की तो स्वबळावर आपण आणि एक जुटीने खेळावं लागतं.
हं.
आणि त्यासाठी फिटनेस म्हटलं तर आपण जितकं जास्त मेहनत करू तितका ग्राउंडमध्ये आपलं प्लस देऊ शकतो.
अच्छा.
तर त्यांनी सकाळी आपलं रनिंग, एक्सरसाइज वगैरे हे करत राहायला पाहिजे. आणि कुठलं तरी मंडळ जॉईन केलं तर त्याच्याने आपण जास्त प्रोग्रेस मिळू शकतो.
हां, हां. पौर्णिमा, ते आजची आपली मुलं हातात मोबाईल घेऊन बसतात आणि व्हिडिओ गेम किंवा इतर काही खेळत असतात. आणि बरेचदा काय होते की त्यांच्या शिक्षणामुळे, क्लासेसमुळे त्यांना मैदानावर खेळ खेळायला वेळ सुद्धा मिळत नाही. तर अशा वेळी त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
मोबाईलची गेम खेळण्यापेक्षा कसं ना पॅरेंट्सनी थोडा वेळ तरी आहे ना लहान मुलांना ग्राउंडला घेऊन जायला पाहिजे.
हां.
त्याच्याने काय होतं, त्यांचं फिटनेस होतं आणि शरीर थकतं, आरामात जेवण करून रात्रीचे ते झोपतात सुद्धा. मोबाईल दिल्याने काय होऊन गेलेलं आहे, डोक्याचे वगैरे किंवा अदर जे बिमारी आहेत त्या जास्त वाढायला लागलेल्या आहे.
हं.
मुलं खाताना सुद्धा त्यांना मोबाईल हवा असतो, त्याच्याशिवाय काही ते इकडे तिकडे बघत सुद्धा नाही.
हो.
तर याच्याने काय होऊन गेलेलं आहे, मुलं बाहेर जो जुना गेम आहे, आता आधी किती छान सगळे लगोरी खेळायचे किंवा लंगडी वगैरे हे खेळायचे, हे गेम होते. आता तर ते गेम दिसतच नाही, सगळे मोबाईलमध्येच गेम खेळत राहतात.
हं, हं.
तर त्यांनी कसं ना सगळ्यांनी थोडं तरी वळायला पाहिजे आहे गेमकडे, म्हणजे थोडं काही ना काही शिकवायला पाहिजे.
कुठलाही गेम खेळा, पण खेळायला पाहिजे.
हां, कुठलाही खेळायला पाहिजे, कारण सगळ्याच याच्यात कसं फिटनेस होतं ना शरीराचं, आणि फिटनेस खूप महत्त्वाचं आहे.
हां. हो.
आणि आताच्या याच्यात खूप जास्त आवश्यक आहे, कारण जे आपण खात आहे त्याच्यामध्ये बिमाऱ्या पण भरपूर आहे.
हो, खरं आहे. हां. हो. आणि कबड्डीमध्ये व्यायाम पण भरपूर होतो. हो ना.
बरोबर.
पौर्णिमा, ते पोलीस खात्यामध्ये नोकरी करत असताना बरेचदा तुम्हाला रात्रीची पण ड्युटी असते. शिफ्ट ड्युटी म्हणालात तुम्ही, तर रात्री पण तुम्हाला ड्युटी करावीच लागत असेल. तर अशावेळी तुम्हाला गस्त पण घालावी लागते. अशावेळी तुम्ही बऱ्याचदा एकट्या राहत असाल, तर अशावेळी तुमचा अनुभव काय असतो?
जेव्हा ड्रेस घातला की नाही तेव्हा सगळी भीती चालली जाते.
<laughs>
कारण ॲक्च्युली कसं आहे ना, आपल्याला माहीत आहे आपल्याला फिरायचं आहे आणि युनिफॉर्म आहे, युनिफॉर्मवर कोणी आपल्याला हात लावण्याची हिंमत करणार नाही.
बरोबर.
त्यामुळे घाबरायला वगैरे तर काही वाटत नाही. नोकरी आहे तिथं करावीच लागणार आहे.
पण सुरुवातीला थोडंफार वाटलं असेल काही दिवस.
हां, सुरुवातीला, कारण सुरुवातीला कसं नोकरीचे चान्स खूप कमी मिळाले, जास्त खेळण्यामध्ये क्लोज असल्यामुळे गेम या याच्यातच क्षेत्रामध्ये राहिली.
हां. हां. हो. हां.
पण जेव्हा नोकरी करायला लागलो तर तेव्हा थोडं ही नोकरी कशी असते, काय होणार, आता कुठे जाणार, पण आता माहीत आहे नाही बंदोबस्त लागलाय ना, लाठी घेऊन जायचंय आपल्याला, उभं राहायचंय, आपली नोकरी लागलेली आहे, आपल्याला तेवढं करायचं आहे.
<laughs> हो. <laughs> पौर्णिमा, ते आज आपण बघतोय आजची पिढी जी आहे ती करिअरला जास्ती महत्त्व देते. पण करिअर घडवत असताना इतर बऱ्याच क्षेत्रांकडे त्यांचा ओढा असतो, पण खेळाकडे मात्र फार कमी मुलांचा ओढा असतो. पण मला वाटतं हे करिअर करत असताना एका साईडला आपली नोकरी किंवा व्यवसाय असतो आणि एका साईडला आपला फिटनेस असतो, आपलं आरोग्य असतं. तर मला वाटतं प्रत्येकच व्यक्तीने हा विचार करायला पाहिजे की आपण आपल्या नोकरीसोबत किंवा व्यवसायासोबत क्रीडा क्षेत्राकडेही वळावं आणि एखादा खेळ नक्कीच खेळावा. त्यासाठी सुद्धा आपलं थोडाफार योगदान तरी आपण द्यायला पाहिजे.
बरोबर. त्यांना कसं आहे ना, आपलं मन पण पटलं पाहिजे आहे ना आपण, की नाही कुठला गेम खेळायचा हे आपल्या मनाला आवश्यक आहे.
हं.
आता मी म्हणा किंवा कुठलेही पॅरेंट्स जर असं विचार केले की नाही आपल्या मुलांना म्हटलं की नको तू हेच खेळ, त्यांना आपण कुठल्या गोष्टी लादू शकत नाही. मुलांना कधीही दोन गेम द्यायचे, एक सांघिक एक वैयक्तिक.
हं. अच्छा.
कुठल्या याच्यात इंटरेस्ट आहे आपल्या मुलांना ते बघायचं, ज्या याच्यात इंटरेस्ट असेल ना त्या गेममध्ये त्याला करिअर बनवू द्यायचं.
हं. खरंच.
कारण आपण आजकाल मुलांना जास्तीत जास्त वेळ कसला चाललेला आहे, आपण अरे अभ्यास कर अभ्यास कर अभ्यासाच्याच मागे लागतो. आपल्याला माहीत आहे की ठीक आहे शिक्षणानेच हा पुढे जाईल, पण असं तर नाही आहे ना, गेमही खेळला तर त्याच्या आणि त्याच्या शरीराची बुद्धीची वाढ होते ना.
हो ना. हां. खरंच आहे. आणि पौर्णिमा, ते आता पुढचा उपक्रम काय आहे तुमचा? तुम्ही आणखी कोणत्या स्पर्धांमध्ये भाग घेणार आहात पुढे, हे सांगा.
आता तर मी माझं कसं ना 45 एज झालेलं आहे. पोलीस खात्यामध्ये कसं आहे, आमचं MSP game जे आहे ते 45 पर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर सांघिक गेम मला म्हणजे खेळता येत नाही, तर मी आता टीमला कोच म्हणून राहणार आहे आणि कोचिंग करणार. आणि जे बाहेरचे टुर्नामेंट असतात, जे आमचे ऑल इंडियाला जायचं असते किंवा अदर प्रायव्हेट मंडळाचे टुर्नामेंट असतात, त्या आम्ही टीममध्ये मी खेळणार आहे.
अच्छा. तर पौर्णिमाताई उपरीकर, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आकाशवाणीतर्फे खूप खूप शुभेच्छा देते. आणि तुम्ही इथे आलात आणि तुमच्या एकंदर वाटचालीविषयी, तुमच्या क्रीडा क्षेत्रातील तुमच्या करिअरविषयी तुम्ही खूप छान मनमोकळ्या अशा गप्पा आमच्याशी केल्यात, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. Thank you.